बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री B. S. Anna Patil sir लिखित कथा शामू. सकाळी सकाळी नेहमीप्रमाणे मी शेताकडे चाललो होतो. घरापासून मळ्यापर्यंतच्या वाटेवर काही खुणा, काही थांबे असतात. त्यापैकी कळकीच्या बेटाजवळ मी खाली मान घालून परंतु वेळे परत्वे आजूबाजूची पिकं न्याहाळत चाललो होतो. पाठीमागून एक मध्यमवयीन गोल चेहऱ्याचा, डोक्याला पिवळसर मुंडासा लावलेला, कप शर्ट व धोतर दोन्ही गुडघ्यापर्यंत नेसलेला, पायात जाडजूड धनगरी चप्पला घातलेला माणूस मला "साहेब हो, ओ साहेब" असं म्हणत जवळजवळ आला आणि मोडक्या तोडक्या मराठीत, बहुतांशी कानडीत व त्याच लकीबीत विचारता झाला. नमस्कार, मी जतकडचा, इंडी गावचा. इथं पाटलांच्या शेतात शेतगडी आहे. या वरावरी ते पाटील व तुमच्या मळ्याखालीच त्यांचा मळा, रस्त्याच्या ह्या बाजूला. बरं, मी काय म्हणतोय, माझं एक लेकरू आहे, त्याला तुमच्या जनावराकडे ठेवतो की हो. गरीब आहे हो, शाळा शिकत नाही. बोलत बोलत माझ्या शेताची वाट संपली. त्या पुढं त्याला सागावकरांच्या मळ्यात जायचं होतं. त्याला सांगून त्या पोराला माझ्याकडे सकाळी घरी यायला सांगितलं आणि मी वाट चढून वर गेलो. दुसऱ्या दिवशी शेताकडे जायची तयारी चालू होती. एवढ्यात एक काळं शार आडमा पोरग माझ्या पुढं दत्त, एकदम पायावर डोकं उठवत त्याला विचारलं, तू कोण, नाव काय? लक्षात आलं, कालच्या त्या कानड्या माणसाचा पोरगा आहे. नाव काय तुझं? शामू. लक्षात आलं, शरीराच्या बांध्याला कुठलंच सरळ माप नव्हतं. हातापायाच्या काड्या, डोकं बऱ्यापैकी मोठं. पुढं बऱ्याच वर्षांच्या सहवासानं मला लक्षात आलं, बऱ्यापैकी मेंदू त्या डोक्यानं सामावून घेतला आहे. प्रथम दर्शनी त्याची ती पैरण बटन नसलेली, गुडघ्यापासून खाली ओघळलेल्या खाकी नाडीची चड्डी, कारण नाडी शर्टाच्या खालती लोंबतेली निदर्शक. एकूणच त्याच्याबद्दल खूप सहानुभूती वाटावी अशी ती व्यक्ती. असा मी म्हटलं तर पोरग. चर्चा झाली. जनावरं राखणं, देखभाल, त्याच्या जेवणाची सोय, वर्षाला लागणारे टावेल, टोनी, कपडे हे देऊन त्याला खच्चून महिना 100 रुपये पगार ठरला. शामू आता आमचा घरगाडी झाला.
नित्य नियमाने सकाळी लवकर गोठ्यातील कामे उरकून शामू आता पुढचं मागचं अंगणही लुटू लागला. न सांगता. शाळेत जातोस का म्हटलं तर नाचा पाढा. का तर आई बापाला हे पोरगं पोसणं शक्य नव्हतं. मनापासून काम करणं हे या शामूचं वैशिष्ट्य. त्यानं जनावरांची विशेषतः म्हैशींची नावं ठेवून टाकली आणि गंमत म्हणजे हळूहळू ती त्या प्राण्यांच्या कानात तर बसलीच, पण अंगवळणीही पडली. कोण राणी झाली तर कोण लक्ष्मी. रेडकाला रेडकूच, नावात बदल नाही. दिवस जात होते. शामूनं आणि त्याच्या जगतानही अंग धरलं होतं. फिरवणीमुळं जनावरांचा पायपीट वाढला होता. बरोबर शामूचीही. त्याची आता मैत्रीगणात ही वाढ झाली होती. शामू खुश होता. केव्हा केव्हा मला कानडीत काहीतरी विचारी. मी पण त्याच्याकडून शिकण्याच्या अपेक्षेनं त्याला उलट उत्तराला कानडीत काय म्हणायचं हे विचारून घे आणि 2-3 वेळा तेवढं वाक्य त्याला विचारी. मला कानडी समजायला लागलं आणि घरादारातल्या वातावरणामुळं त्याचं कानडी विसरू लागलं. आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 7 ते 8 महिने शामूचा हा उद्योग बरा चाललाय असं समजून मी पण खुश होतो. जनावरांच्या दूध दुभत्यातही फरक पडला होता. शामूही सुटलेला होता. एक दिवस दुपारचा शामू रडत रडत घरी आला. हातातला टिकारणं खाली टाकून रडत रडत मला म्हणाला, मला नोकरी बास. जोर जोरानं रडणंही वाढलं. मला काहीच समजेना. अरे पण काय झालं सांगशील की नाही? ह्याचा जोर वाढतच निघाला. शेवटी रागावून बोलल्यावर रडणाऱ्या गाडीचा आवाज थांबत थांबत थांबला. शामू बोलू लागला, ती रंगी लई तांगणपणा करतीया. उदाळी म्हणजे कुणाच्याही पिकात शिरतीया. मळकरी मला शिव्या घालत्यात. मग कुणाची जनावरही म्हणून मला विचारल्यावर तुमचं नाव मी सांगतोय. मार वाचतोय. मग मग कसं करायचं तेवढं मला सांगा. शामू सरळ होता. कोवळ्या वयात त्याच्यावर टाकलेली जबाबदारी तशी अवघड होती सांभाळायला. बघूया काय करता येते त्या रंगीला. लोडणा घालूया आणि नाही ऐकली तर व्यसन पण घालू. कुठं पळते ते बघू. शामूला जरा बरं वाटलं. जातो म्हणून परत ठिकाणावर गेला तर जनावर कुठं तिथं आहे ते. पुन्हा रडू, पुन्हा पळापळ. ह्याच्या परस्परचं दुसऱ्या वाटेनं जनावर घराकडं. मी दावी लावून त्याची वाट पाहिली. गड्याचा पत्ता लागे ना. बरोबरचे गुराखी पोरं पण घराकडे ज्याच्या त्याच्या. वाटला तर ना मागमूस ना पत्ता. काळजी वाढली. परत शामराव रडत रडत आले आणि म्हणतो कसा, अण्णा रंगी पण नाही आणि लक्ष्मी पण नाही, बारकी पण कुठं दिसेना. आता मी काय करू? पहिल्या पहिल्यांदा हिची लक्ष्मी रंगी म्हणजे मला कुणा बायकांबद्दल सांगतोय असं वाटलं, पण चटकन ट्यूब पेटली आणि त्यानं केलेलं नामकरण लक्षात आलं.
शामू, तू आता हातपाय धुवून जेवायला बस. अण्णा, ह्या जातीचा पत्ता नाही, मी कसा जेवू? अंतरी गोड लागेल का? कसं? माझा ऐक, तरी गोट्यात जाऊन शेण मागं सार आणि हातपाय धुवून जेवायला ये. गोट्यात गेला शामू पळतच माझ्याकडं, डोळ्यात आनंदाश्रू घेऊन. मला त्याच्या या स्वभाव दर्शनातून खूपच शिकायला मिळालं. जनावरावर माणसांप्रमाणे प्रेम करणाऱ्या शामूच्या वागण्याचं कौतुक वाटलं. मनात वाटलं, शामूला भूतदया कशी अवगत असेल. वर्षानुवर्षे गेली. शामू मोठा झाला. बाप तसाच म्हातारपणाकडे झुकू लागला. शामूची आई सून आणण्याच्या नादाला लागली. शामूच्या येण्यानं गोठा भरून गेला होता. दूध दह्याची झालेली रेलचेल आणि त्याचं वाढलेलं गोकुळ समस्त कुटुंबाच्या आदराला पात्र ठरला होता तो. माझ्या डोक्यात विचार आला की ह्याला उत्पन्नाचं साधन काय? लग्न करायला निघालाय. माझ्यात नाही तर दुसऱ्यांच्यात बदलून बदलून चाकरी करणे हेच त्याच्या नशिबी का? कसं होणार याचं? कायमचं चांगलं व्हावं असा विचार करून या 4 इयत्ता न शिकल्या पोराला संस्थेत शिपाई करायचं ठरवलं. ठराव एक मताने कुटुंबात पास होऊन शामूचा आता श्यामजी निंबाळकर झाला. खाकी ड्रेस, त्या शर्टाच्या खिशावर शाखेचं नाव मिरवत शाखेत तो शामू आता श्यामजी झाला. लहानपणी आडमापी असणारं शरीर आता वाढत्या नव्हे तर घसरत्या वयातही तसंच राहिलं आहे. गुडघे दुखीने गडी अगदी बेजार झाला आहे. तरी पण आपले गुडघे वाकडे तिकडे न मिरवता लांब सडक पसरून उपकार कर्त्यांचे गुडघे सरळ करण्याकडे त्याचा कटाक्ष मात्र कमी झालेला नाही. सेवा हाच धर्म. स्वार्थ सुटला, सेवा सुरू झाली. सेवा न सुटता स्वार्थ केव्हाच यायला शिवणार नाही. घरच्या जबाबदाऱ्या वाढत असताना शामू मात्र आनंदी असतो. सतत हसत मुख, आपली दुखणं दडवून दुसऱ्याला सुख देणारा खरोखरच हा सर्वांचा श्याम आहे. सुरुवातीच्या आयुष्यावर उपसलेले कष्ट, उत्तम कुटुंबात मिळालेले संस्कार आणि अंगातील मूळची नम्रता यांनी हा शामू आता भावनात्मकपणे सर्वांचा श्यामजी होऊन राहिला. यापेक्षा मोठा आनंद कुठला? सार्थकतेचे सुख आणि त्यानं संधीचं केलेलं सोनं आठवलं म्हणजे मन भरून येतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.